आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
मिरजेत पुन्हा बिबट्याचा वावर, नागरिकांनी सतर्क राहावे, वन विभागाचे आवाहन. सांगली वन विभागाच्या हद्दीतील मिरज परिसरामध्ये बिबट्याचा वावर पुन्हा एकदा निश्चित झाला आहे. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुंभारमळा येथे बिबट्याचे ठसे आढळल्यानंतर वन विभागाने तातडीने जलद कृती दलाला पाचारण केले होते. मात्र प्रत्यक्ष बिबट्याचे दर्शन झाले नव्हते. वन विभागाला सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा ते बारा तीसच्या दरम्यान वानलेसवाडी परिसरातील भारती हॉस्पिटल समोरील मिरज सांगली रस्त्यावर एका बिबट्याचे प्रत्यक्ष दर्शन झाल्याची माहिती मिळाली. ही बातमी खरी ठरल्यानंतर वन विभाग, जलद कृती दल आणि पोलिसांनी संयुक्तपणे तातडीने गस्त सुरू केली. भारती हॉस्पिटल परिसर, वानलेसवाडी परिसर, विजयनगर हसनी आश्रम, वालचंद कॉलेज परिसर, विश्रामबाग पहाटेपर्यंत या भागांची कसून पाहणी करण्यात आली. अधिकाऱ्यांनी सदर परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे नाकारता येत नसल्याचे स्पष्ट केले आहे. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत बिबट्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही. पशुधन अथवा मनुष्यहानी तसेच कोणत्याही हल्ल्याची नोंद झालेली नाही. ही मोठी दिलासादायक बाब आहे. वन विभागाने परिसरातील व आसपासच्या सर्व नागरिकांना दक्षता घेण्याची सूचना केली आहे. बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी परिसरामध्ये ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले असून वन विभाग, जलद कृती दल व पोलीस यंत्रणा संपूर्ण परिस्थितीवर चोवीस तास लक्ष ठेवून आहे. तर कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता बिबट्याचं अस्तित्व किंवा कोणतीही घटना आढळून आल्यास तातडीने टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस, मोबाईल क्रमांक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य तीन पंच्याऐंशी छत्तीस व नव्वद एकोणपन्नास बेचाळीस चौऱ्याहत्तर एकोणऐंशी या क्रमांकांवर संपर्क साधण्याचं आवाहन सांगली वन विभागाने केले आहे.
मी सर्जेराव सोनवडेकर, वनपरिक्षेत्र अधिकारी, सांगली. सध्या सांगलीमध्ये बिबट्याचा वावर असल्याच्या बातम्या येत आहेत. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी बिबट्याच्या पाऊलखुणा वन विभागाला आढळून आल्या आणि त्यानंतर वन विभागाने त्या ठिकाणी जलद कृती दल आणि वन कर्मचारी यांच्या माध्यमातून सदर ठिकाणी कर्मचारी तैनात करून त्या परिसरामध्ये गस्त करत बिबट्याच्या हालचाली हालचालींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री भारती हॉस्पिटलच्या समोर बिबट्या आल्याची बातमी मिळाली आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी, पोलीस यांच्या संयुक्तरित्या संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर सर्व ठिकाणी गस्त करण्यात आली, परंतु प्रत्यक्षदर्शी बिबट्या आढळून आला नाही.
वन विभागाचे कर्मचारी, जलद कृती दल आणि पोलीस हे सर्व या बिबट्याच्या वावराबद्दल सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि या सर्व परिसरामध्ये गस्त सुरू आहे. सध्या ए आयच्या या ए आयच्या माध्यमातून काही लोक चुकीच्या अफवा पसरवत आहेत, काही चुकीचे फोटो व्हायरल करत आहेत. त्यामुळं नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तरी आमचं वन विभागामार्फत सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा खोट्या अफवावर विश्वास ठेवू नका. वन विभागाचे कर्मचारी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, गस्त करत आहेत. त्यामुळे कुणीही चुकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि वन विभागाला सहकार्य करावे.